इथून जायचं त्या त्या झाडापर्यंत दहा तरी खाली जाय.
रस्ताच नाही इथून.
हम्म, ते आम्ही तिथूनच जातो ना. करवंद, आंब, आंबा पण तिथंच हा ना.
तुम्ही किती वेळा आले खेकडे पकडाय?
मी तरी दोन चार बारा झाले असेल ना.
भेटले होते का?
हा, पहिलं पाणी पडल्यापासून नाही.
ते कशामुळे येत असतील वरती?
नादा नाही भेटत.
पाऊस आलाय का असं वाटत असेल नाही. ते फार कुड्या मोडल्या वाटत आहे का? पकडा पकडा पकडा, जाईल आता, आता जाईल. मित्रांनी पकडा, पकडलं ना?
जाऊन देते काही बारीक होतोय.
हा, बोन आहे ना हो पहिले.
हा
तो कोणाकोण तरी गेलता मला असं वाटतं.
हा,
तेव्हा का बाजूच्या कुड्या मोडल्या पाहू द्या.
पुड्या मोडल्या.
हम्म. बाटे बाट्या
आम्ही एकच वर्ष खेकडे पकडायला गेलतो. तिघा दीर.
पकडा. हा मोठी आहे का हो ही? ही मोठी आहे आयुष्य साईज जबरदस्त आहे. पी- अंडी आहेत ते दाखवा ते अंडी.
ती कशी धरायची?
होय बघ ग मम्मी, खोल नाही ना. अंडी आहेत बघ तिच्या पोटात.
हम्म, पोटात आल्यात अंडी.
हा बघ,
हम्म. तिथं बरे पण ते येते का?
मोठी आहे नदी पण.
हम्म, ती एवढीच आहे. पण ती खेकडे का बाठे पाल्या त्यात नाही दिसत, कोड्या मोठ्याल्या दिसत.
हा, ते कर ना, अंडी दाखवा अंडी.
अंडी
बघा मित्रांनो कसले अंडे आहेत पोटामध्ये.
सोग्यामध्ये आल्या का?
हा, चव जास्त असते आता त्या खेकड्याला का ना.
हम्म.
हम्म पकडा आता दोन्ही हात आणि दाबून. तिसरी खेकड झाली हा. काटले येत
आता तिच्यातही पण अंडे आहेत.
तिच्यात आहे का अंड्यात?
हा, हे
थांब बरं.
हे अंडीच आहेत.
अरे कसले भरलेत. तुम्ही पकडायचे तेव्हा नसते नव्हते ना अंडे.
नव्हती तेव्हा.
बिळांवरचं मित्रांनो असा पाला काढायचा, कारण काय ना खेकडे ना आतल्या आत पाला घेऊन जाते, त्याच्यामुळे आपल्याला असं पाला काढायला लागते.
हा, पाला काढायला लागत.
म्हणजे खेकडे डाय बाहेर येते का नाही हो?
बाहेर येते.
दाखव. हा बाटी आहे ना अंडे, मग खोल ग ते.
अंडी अंडे.
हॅलो कसले अंडेच राहू आताच्या खेकड्यांमध्ये ग.
बघ बघ,
जवळून दाखवतो. हा मित्रांनो आताच्या खेकड्यांमध्ये किती अंडे आहेत.
हात नको लावू म्हणते. बघ बघ कशी झाली.
हा हा ते पिशवी दे त्यांच्याकडे. इकडे मित्रांनो आपलं लक्ष नव्हतं ना, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ कॉल घेता नाही आला. मस्त मोठी साईजची खेकड भेटली. हम्म इझिली पकडली हा, इझिली पकडली म्हणलं.
हा हा.
बारीक साईज आहे. एक शिंगडा गाळलाय. अंडे आहेत आताच्या अख्ख्या खेकड्यांचे अंडे आहेत का नाही? हम्म आहेत आहेत आहेत. पिशवी पाहिला बघा मित्रांनो कसं आणते. वर निघायला लागले बघ खेकड. बारीक आहे का मोठे? काय करायचं, बारीक आहे लय.
आली ना? हा तीच म्हणतोय.
ती मी देते ना, ती पकडायला कशी पकडावं?
थोडा पुढं ना. दळून दळून बघा कसं झालं मित्रांनो, दगड घासून घासून कसं झाले.
अंडे आहेत का खाली?
हा ना, अरे लांबून येसपर्यंत तुम्ही पकडी द्या रे तिच्यामुळे. हा याच्यात पण आणली,
अंडे आहेत का?
तिकडून येसपर्यंत तू पकडली पण.
ते बघत आहे मी तुम्हाला बघ ना.
खेकडे दळताना बोलले हो काय नाही ना होत एवढा, बोलला तरी काय नाही ना.
हा. काय ना निघत असते ती. इकडे कशी अहो मोठीच आहे ती पण.
हा का
हा ही
मग कर आवाज कर.
आता हिला कशी धरायची?
हा नरे वाटतं का काय?
नाही तिकडच आहे ही पण.
कर तुम्ही पण दळा थोडा.
ही मोठीच आहे. हिला धरायची कशी काय? ही कशी शेडूक झाली ती गेली. आता कशी पकडायची तिला?
जा एक उडवा इकडे इकडे उडवा, पकडा आता नीट. मोठी बर का, मोठी पकडा पकडा, नाही जावत. पकडली
पकडले पण तुम्हाला इकडून येता येईल का?
हा बर का,
मला हात उलटा झालात ना. फक्त तिच्या पोट बोट ठेवा, मग मी धरते हाताने. हा हा धरा.
सोडा.
मला इथं काट्यांमुळं नाही ना जमना उलट्या हाताने.
तिला आहेत का अंडे आहेत?
अंडे असतील.
नाही येत जरा, नाही येत का?
हं? अंडे अंडी नाही
नाही येत अंडी,
आहेत की अंडे हायात.
नाही येत. आहेत
हा धरू अंडे तर फक्त
टाक.
अंडे आहेत, हे पोट भरलंय हे.
हायात ना, पोट भरलंय. हे गच्च्या गच.
हे बघ.
हा साईज कसली हा अरे हा टाक. मग मी खेकडे दाखवा बरं.
खरं मग एवढे आले असती वर.
ये.
हम्म. एक दोन तीन चार चार पाच सहा सात आठ, हा सात आठ.
सात सात.
चांगले मोठे मोठे आहेत ग.
हम्म.
शिंगडे तुटलेत का ना.
हम्म.
तर मंडळी फायनली आपण खेकडे पकडलेत मस्त मित्रांनो, मोठे मोठे साईजचे खेकडे भेटले आपल्याला. आणि आता मित्रांनो आपण चाललोय घरी. मित्रांनो दिवस बुडायला आलाय आणि आता ऊन खाली गेलाय, त्याच्यामुळं खेकडे काय निघत नव्हते. तर चला मित्रांनो आता जाऊयात घरी. मित्रांनो आपल्याला सात आठ खेकडे भेटले आणि मस्त मोठे मोठे खेकडे भेटले. अं, जेवढं मित्रांनो जास्त उष्णता असेल ना, म्हणजे ऊन असल्यावर ते ना जास्त खेकडे निघतात. पण अं, सात आठ दिवस झाला मित्रांनो इकडे पाऊस पडल्यामुळे ना, अं, थंड हवा सुटली होती, त्याच्यामुळे काही जास्त खेकडे भेटत नाहीत आता. तर अं, मित्रांनो चला आता जाऊयात घरी. आणि मित्रांनो खूपच अं, मजा आली आज. आणि मित्रांनो हे खेकडे पकडायला खूप मेहनत लागते. तर चला आता जाऊ घरी. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर आजच्या एका धमाकेदार व्हिडिओमध्ये.